हे वय म्हटलं सुद्धा चाललं ते हल्ली यायलाच लागले सर या वयात सुद्धा तुम्ही <laughs> क्वालिफिकेशन झाले आता प्रामाणिकपणे सांगायचं तर मी आता खरोखरच प्रेक्षक म्हणून बघितले म्हणजे नट मी याच्यामध्ये आहे हे विसरून गेलो इतक्या तुम्ही जसं बघावं तसं मी आता बघितलं म्हणजे खूपच थ्रिलिंग होता ट्रेलर आणि खरंच आपण हे काही केलंय का असं मला प्रश्न पडला आणि हे सुबल ते बरोबर आहे ती भव्यता करताना पण जाणवली मला पण त्याच्या सगळीच एकूणचं त्या प्रकारे होतं कारण कोकणात ह्याच्यापूर्वी मी चार पाच सिनेमे केलेत एका एकंदर गुरुनीच केलं होतं नारबाजीवाडी पण असं कोकण मी ह्याच्या आधी बघितलं नव्हतं इतकी कोकणाची ब्युटी कोकणाचं आतलं सगळं जंगलं त्याची ते नद्या सगळं ते सगळं सगळ्याचा वापर सगळ्याचा उपयोग या सिनेमात सोबत मी करून घेतला आहे खूप मज़ा त्याच्यामुळे मी अगदी विसरून गेलो की आपण शूटिंग करतोय असं गर... सेट वर विसरून गेलो होतो की हे दिलीप काका आहेत खरंच <laughs> ते खूप हा वेगळा आणि खूप अगदी कायम लक्षात राहील असा अनुभव होता माझ्यासाठी